सॉरी, विसरलो मी आज कामात.
माझी कपाटाची हालत बघून तुम्हाला कळालंच असेल की एवढं भयानक झालं आहे माझं कपाट. ह्या तीन साड्या तुम्हाला मी दाखवल्या होत्या, सत्यनारायण पूजेची, लग्नाची आणि ओटी भरण्याची. त्या आणखी तशाच ठेवल्यात मी, त्याच्यावर एवढ्या नंतर काढल्या होत्या साड्या आणि ते सगळ्या अशा अस्तव्यस्त पडल्यात, कारण कंटाळा आला होता मला तेव्हा, असं वाटलं नंतर आवरता येईल. आणि बघा आता याची हालत अशी झाली. खालचे कप्पे तर आणखी तुम्हाला दाखवेल. आत्ता मी जेवढा पोर्शन मला ॲडजस्ट झाला तेव्हा तेवढा मी घेतला आहे आणि खालचा नंतर दाखवते. आणि बघू शकता तुम्ही, म्हणजे आता एक एक मी काढून घेते जास्त वेळ न घालता. आणि याच्यामध्ये मी नॉर्मली परकर आणि जे आहे ना ब्लाऊज वगैरे ठेवलेत, पण घड्या बघा माझ्या खूप खराब मारल्यात. आणि आता मी काय करते, हँगर्सलाच लावून घेणार आहे, कारण अशाने ना कपडे खराबच होत राहणार, साड्या खराबच होत राहणार आहे. हे बघा, बरं झालं की एवढं तरी ब्लाऊज वगैरे सगळे त्याच्यासोबत ठेवलेत. आणि हे मी बक्से पण आता मी टाकून देते, कारण याने खूप जागा आटते माझी. हे बघा, आणि मी हे सुद्धा इथंच ठेवलं आहे. आणि मी हा टॉप सापडत होते बघा, आणि हा इथे इतका सापडला, मी शेवटी वैतागले होते. आणि माझा आयपॅडचा बॉक्स पण याच्यामध्ये. आणि यांनी मला कधी ऐन टायमाला बिल वगैरे मागितलं ना, मग मला आठवत नाही. हा पण टॉप माझा डेली यूजचा याच्यामध्ये, आणि मी सगळ्या गावभर सापडते. आणि हे बघा कशा घड्या मारल्यात मी, काहीतरी वाटलं पाहिजे ना मला. हे बघा, ही माझी न्यू साडी आहे, ही आता कधी घालू तुम्हीच सांगा मला. मला हळदी कुंकाला घालायची तर लिटरली माझा हळदी कुंकू कॅन्सल झाला आहे, तर घालू तरी कधी. आणि ही पण खूप सुंदर आहे, मला खूप आवडते ही साडी. रुमाल आहेत ना, बघू शकता याची क्वालिटी खूप सुंदर आहे. त्याच्यामधले मी चार पाच वापरलेत पण. नाही बघा क्वालिटी वगैरे खूप मऊ आहे. आणि बघा तुम्हाला कळतच असेल I hope. तर हे मी फक्त साठ रुपयाला बारा घेतले होते आणि लिटरली क्वालिटी खूप छान आहे त्याची. हे असेच ठेवलेत मी, लागेल कधी ना कधी बाहेर वगैरे जाताना. तर इथे आणि माझ्या बँगल्सचा बॉक्स कुठे बघा, लोकांचा कुठे असतो आणि माझा कुठे असतो. ते वाले रेडवाले जे मी नेहमी घालत असते. त्यानंतर मी इथे ब्लॅक साडी ठेवली आहे, तेव्हापासून अजून नीट घडी नाही मारली, जेव्हा माझं शूट झालं होतं ना तेव्हापासून. याच्यामध्ये काय मलाच माहीत नाही आणखी. यांचे कपडे आहेत आपले दिवाळीचे असतात ना ते, आणि नंतर मकर संक्रांतीला ब्लॅक जेव्हा त्यांनी काय म्हणतात त्या कुर्ता म्हणतात ना, कुर्ता घेतला होता ना तो ड्रायक्लीनला टाकायचा आहे. आणि रोज म्हणते मी लक्षात कर, आणि इथं आहे तो म्हणून मला लक्षात राहत नाही. आता मी तिथे हँग करून ठेवते म्हणजे जाताना लक्षात येईल. त्यानंतर ह्या माझ्या बुक्स आहेत ज्याच्यामध्ये मी माझा हिशोब लिहित असते. आणि ही माझी डेली यूजची साडी, पण मी डेली यूज करतच नाही. मेन म्हणजे ही मी घरी घाल घरी आलते ना तेव्हा ही साडी घालून आले होते, इथे आले होते तेव्हा. ही एक साडी सगळ्या काढून घेते आता. ही एक, पसारा झाला. हँगच करून ठेवते म्हणजे काय होणार, परत परत खराब होणार नाही. मला ना नेमकं असं इथे ना ते निघलंय, काय बोलतात त्याला, आपल्या नखाच्या साईडला निघतं ना ते, तर ते खूप जास्त दुखतं, साडीमध्ये अडकायची भीती वाटते. हे एक मिनिट इथे ठेवते. ही माझी प्लेन ब्लॅक साडी आहे. हे सगळं मी काढून घेते आता एक मिनिटासाठी. हँगर पण कुठे ठेवले ते पण शोधावं लागेल, कारण इथे एकच आहे, तो पण यांच्या कोटचा आहे जो याच्यामध्ये आता लावला नाही आहे मी. आणि खूपच हां, ही एकच चांगली घडी असते एवढ्या ह्याच्यामध्ये, कारण ही वापरलीच नाही ना इतक्या माझी साडी. ही लास्ट टाईम कधी वापरली जर तुम्हाला माहीत असेल, ही साडी मी लास्ट टाईम कधी घातली तर मला कमेंट करून सांगा. आणि ही माझ्या दिवाळीची साडी आहे. ह्या पण चांगल्या आहेत घड्या, डबल डबल मारण्यापेक्षा नीट ठेवते. आणि मी आता एक मिनटं हँग पडल्या, एक मिनटं मी आता हँगर कुठे ते बघते, हँगर कुठे ते बघते आणि त्याला पहिले एक एक हँग करून घेते आणि छान लावते इथं. म्हणजे नॉर्मली मला समजेल पण कोणती घालायची कोणती नाही. इतका पसारा झाला, तुम्हाला एक मिनटं दाखवते मी साड्यांचा. सध्या माझ्याकडे एवढेच हँगर्स आहे, याच्यामध्ये जेवढे पण बसतील ना तेवढ्या सगळ्या साड्या लावते. आणि आणि बाकीच्या मग नॉर्मली खालीच घडी मारून ठेवते. तर पटापट मी आता त्या एक सेम साईजच्या आपण बोलतो ना, सेम आकाराच्या मी साड्या घड्या करून घेते, त्याच्यानंतर त्याच्यात लावते आणि मग एक एक ठेवते आणि दाखवते तुम्हाला की मी कसं अरेंज करते एवढ्या साड्या एवढ्याशा कप्प्यात. जास्त मोठा नाही कप्पा, तुम्ही बघू शकता छोटासाच आहे. त्याच्यामध्ये एवढ्या साड्या मला अरेंज करायच्या आणि ते पण एकदम परफेक्टली अरेंज करून दाखवते मी तुम्हाला. पहिलं मी घड्या मारून घेते. तर इथे मी एक एक करून साड्यांच्या सगळ्या घड्या मारून घेतल्यात आणि जे हे खाली ठेवलेत ना ते मी जास्त करून वापरत नाही, म्हणून मी त्यांच्या परफेक्टली अशा छान घड्या मारल्यात, पडणार नाही अशा. आणि त्यानंतर मग ज्या मी कधीतरी वापरत असते, घालणं होतं माझं, त्या साड्या मी हँग करून ठेवल्यात. त्यानंतर स्किन केअर केलं आणि बरेच जण मला विचारत असतात की डर्माकोचं सीरम वापरत होती तू, व्हिटॅमिन सी सीरम, त्याचं काय झालं, त्याचा रिझल्ट खरंच खूप छान आहे. पण हे जेव्हा मी क्लिन्सिंग मिल्क आणायला गेलते ना तेव्हा माझ्या कसं काय लक्षातून गेलं मला कळालंच नाही की ते आणणंच झालं नाही. तर आता नेक्स्ट टाईम जाईल ना तेव्हा ने नक्की आठवणीने आणेल. आणि त्यानंतर आणखी एक म्हणजे मी आता क्लिन्झिंग मिल्क पण चेंज केलं आहे, बट मला तेच आवडत होतं, सो मी लोटसचं परत क्लिन्झिंग मिल्क पण आणेल, कारण त्यांनी छान व्हाईट ग्लो पण येत होता आणि एकदम रिफ्रेशिंग वाटत होतं. तसं मला याचा रिझल्ट एवढा वाटला नाही, म्हणून मी तेच परत उगाच चेंज केलं असं वाटतंय, तर तेच आणेल मी आता परत. फर्स्ट ऑफ ऑल तुम्हाला हॅपी Rose day. आणि मी यांना आणखी विश केलेलं नाही आहे, कारण मला यांना थोडंसं स्पेशल विश करायचं आहे. ते म्हणजे माझ्या हाताने मला बुके बनवायचं आहे आणि मग त्यांना द्यायचं आहे की हॅपी Rose day म्हणून. आणि त्यासाठी मी आता श्रुतीकडे चालले आणि यांना सांगितलं आहे मी की मी श्रुतीने मला बोलवलं आहे म्हणून मी चालले. खरं तर मी मटेरियल घ्यायला चालले, मला जे पण बनवायला लागणार आहे ना बुके त्याच्यासाठी, पण त्यांना आता सांगणार नाही कारण ते सरप्राईज सरप्राईज राहणार नाही. घरी जेव्हा ते संध्याकाळी येत रात्री येतील ना तेव्हा त्यांना मी असं देणार आहे आणि तुम्हाला ते दाखवणार. तो व्हिडिओ हा कंटिन्यू करा, त्याच्या आधी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग आता आपण पटकन जाऊया, जास्त टाइमपास न करता, आणि तुम्हाला पण दाखवते मी काय काय मटेरियल घेते. चलो.
आणि जसं की मी तुम्हाला सांगितलंच की मी ह्यांना सांगितलं आहे की श्रुतीकडे मला हे सोडा, म्हणजे मला तिने बोलवलं आहे, तिला काहीतरी काम आहे मार्केटमध्ये. त्यांना मी आणखी सांगितलंच नाही की मी ॲक्च्युली त्यांच्यासाठी चालले की मटेरियल वगैरे आणायला बुकेचं. सो मग मी रोज वगैरे घेतले आणि लिटरली रोज इतके महाग झालेत. ते बोलले मला काका की पंधरा तारखेपर्यंत इतके महाग आहेत की याच्यापेक्षा प्राईज वाढेल पण कमी होणार नाही. तेव्हा मग सगळे रोज दहा पंधरा रोज घेतले. त्यानंतर जिप्सम का काय बोलतात माहीत नाही याला, ते सुद्धा घेतलं व्हाईट व्हाईटला. सो मग त्याच्यानंतर ब्लॅक कलरचा पेपर घेतला. त्यानंतर आणखी काय लागणार घेतलं. त्यानंतर श्रुतीने मला घरी सोडलं आणि कारण मला माझ्याकडे सामान होतं आणि त्यांच्याकडनं मग त्यांना सांगितलं असतं घरी सोडा तर त्यांना समजलं असतं. घरी आलं रोलूला फुलाचं खूप जास्त आवडले मला, तर तो करूनच देत नव्हता आणि एवढा सगळा पसारा केला आहे ना तो त्यानेच केला आहे. कारण एक एक पान घेऊन पळत होता किंवा एक एक फ्लॉवर घेऊन पळत होता, म्हणजे त्याचं वेगळंच काहीतरी चाललं होतं. त्याला दोन तीन फटके दिले आणि कोंडून घेतलं एका रूममध्ये, पण लगेच ओरडायला लागला. मग तिथून बाहेर काढलं आणि झोपून घेतलं मग त्याने. त्यानंतर मग यूट्यूबवर बघून बघून कसा तरी छान असा छोटासा बुके तयार केला आणि हे रिबन पण छान अशी तयार केली आणि त्याला स्टिक केली आणि दोघांचा पण लुक, रिबन आणि बुकेचा लुक खरंच खूप छान आला होता. आता वाट बघत होती ती त्यांची यायची. मला असं वाटत होतं त्यांनी काहीतरी मला आणतील, माझ्यासाठी काहीतरी करतील, पण बघा तुम्ही आता किती मोठा पचका झाला.
अरे बावळट.
Happy rose day.
Thank you.
मला
काय? सॉरी, विसरलो मी आज कामात.
द्या मग बाजूला.